Bharat जोडो न्याय यात्रेच्या दरम्यान काँग्रेस नेते राहुल गांधी यांनी ओबीसी समाजाबद्दल एक वक्तव्य केलेलं आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या जातीसंदर्भात खरं तर हे वक्तव्य केलेलं आहे आणि त्यावरनं आक्रमक झालेलं आहे देशभरातील ओबीसी. ओबीसी समाजाचे अध्यक्ष, केंद्रीय ओबीसी समाजाचे अध्यक्ष माझ्यासोबत hansraj ahir आहेत. सर, राहुल गांधी यांनी केलेल्या या वक्तव्याची दखल तुम्ही देखील घेतलेली आहे. राहुल गांधींच्या या वक्तव्याकडे तुम्ही कसं बघता?
नाही, मी काल जेव्हा हे वक्तव्य ऐकलं, मला अनेक फोन आले, अनेक कार्यकर्त्यांचे आले, ओबीसी समाजाचे आल्यामुळं मी त्याला गांभीर्याने घेऊन आपल्या कार्यालयात जे काही कागदपत्र आहेत ओबीसी समाजाला धरून आणि मोक घांची जातीचा, तर त्या तपासानंतर मला दिसून आलेलं आहे की त्यांच्या आरोपात काही तथ्य नाही, बिनबुडाचे आरोप आहेत, खोटे आरोप आहेत, असत्य आरोप आहेत आणि या आरोपातून काही त्यांनी काही साध्य होईल असं मला वाटत नाही त्यांच्याकरता. उलट एकोणीसशे चौऱ्याण्णवचं मला डॉक्युमेंट मिळालेलं आहे, हे पंचवीस सात एकोणीसशे चौऱ्याण्णवचं पत्र आहे. या यामध्ये राज्य गुजरातमध्ये चौऱ्याण्णवमध्ये जातीला ओबीसीमध्ये घेण्यात आलेलं आहे. याच गुजरात सरकारने सत्त्याण्णवमध्ये ही जात ओबीसीमध्ये घ्यावी केंद्र सूचीमध्ये म्हणून प्रस्ताव पाठवलेला आहे आणि याच आधारावर या सरकारने केंद्र सरकारच्या एन सी बी सीने तत्कालीन या शिफारशीवर कारवाई करून या जातीला ओबीसीमध्ये घेण्याचा निर्णय घेतला नाईन्टीन नाईन्टी सेवन सेवनमध्ये ऑक्टोबर महिन्यामध्ये. ही शिफारस त्यांनी केंद्र सरकारला केल्यामुळे केंद्र सरकारला ही शिफारस मान्य करावं लागते, बाध्य आहे. एन सी बी शिफारस एन सी बी सी शिफारस मान्य करून केंद्र सरकारने एकोणीसशे नव्याण्णवमध्ये याकरता राजपत्र काढून या जातीला ओबीसीमध्ये घेण्याचा निर्णय घेतला. इथं कुठंच प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी ना आमदार आहेत, ना खासदार आहेत, ना मंत्री आहेत, ना मुख्यमंत्री आहेत. असे असताना हा लागलेला आरोप बिनबुडाचा आहे, खोटा आहे, निव्वळ प्रसिद्धीकरता आहे. असं म्हणायला हरकत नाही की हे फक्त प्रसिद्धीकरता इतक्या मोठ्या प्रतिमेच्या नेत्यांवर लावलेले आरोप म्हणजे स्वतःला मोठं करण्याचा एक विफल प्रयत्न आहे. ही अशी जी कारवाई हे जे करतात नेते मंडळी असे प्रकारचे, यांना विकृत मानसिकतेतून हा झालेला प्रयोग आहे.
राहुल गांधी यांनी या सगळ्या संदर्भात माफी मागावी ओबीसी समाजाची अशी मागणी तुमची,
असं आहे, जनतेमध्ये इतका रोष आहे ओबीसी वर्गामध्ये की ज्या जातीचा मी उल्लेख केलेला आहे त्या जातीला पूर्ण देशभर तेली समाजही म्हणतात. या वर्गांना इतका नाराजी आलेली आहे की त्यामुळं रोष तर नक्की आहे. तर लोकांना वाटतं की त्यांनी केलेले विधान वापस घ्यावं, माफी मागावी. त्या गोष्टीशी मी पण सहमत आहे.
म्हणजे संपूर्ण ओबीसी समाजाची माफी मागावी असं तुमचं मत?
केलीच पाहिजे, चूकच केली, प्रधानमंत्रीची माफी मागितली पाहिजे, विधान मागं घेतलं पाहिजे, मुक्का आहे, मन मोठं केलं पाहिजे. हे कागदपत्र मी दाखवलं तुम्हाला. हे कागदपत्र पाहून त्यांनी वाटलं पाहिजे की मी जे दाखवले कागदपत्र एकही कागद इथं खोटा नाही आहे. सगळे दस्तावेज इथं आयोगामध्ये पडलेले होते, ते दाखवले मी तुम्हाला. त्याच्यामध्ये काय डॉक्युमेंट आहे की त्यांनी आरोप लावलेला असताना हा आरोप चुकीचाच आहे, तो त्यांनी मान्य करावा. आणि प्रधानमंत्र्यासारखा जो नेता आहे, प्रधानमंत्री आहे, त्यांनी ओबीसींकरता खूप काम केलेलं आहे.
सत्तावीस टक्के आरक्षण त्याला संवैधानिक दर्जा देऊन त्यांनी मेडिकल कॉलेज, उच्च शिक्षणामध्ये, नवोदय विद्यालय, केंद्रीय विद्यालय, सैनिक विद्यालयात त्यांना सत्तावीस टक्के आरक्षण ओबीसीना दिलेलं आहे आत्ता, जे पहिल्या सरकारने कधी दिलं नाही आहे. इतकंच नाही, ते अनेक वर्षापासून ओबीसी आयोगाला ताटकळत ठेवलेलं होतं अनेक वर्ष. नाईन्टीन नाईन्टी थ्रीमध्ये आयोग स्थापन झाल्यानंतर तेव्हापासून ते आत्तापर्यंत आयोग फक्त बिनदाताचा होता. प्रधानमंत्री महोदयांनी यांना दात दिले म्हणजे अधिकार दिले, हे काम करू शकतो आता ते प्रधानमंत्री मोदीजी आहेत. म्हणून या आयोगाला स्थान मान दिला, ओबीसी वर्गाला मान सन्मान दिला, तो प्रधानमंत्री मोदीजींना प्रधानमंत्री बनल्यावरच मिळालेला असल्यामुळं त्यांच्याप्रती असे आरोप लावणं चुकीचं मला वाटतं. म्हणून मी इतके प्रयत्न केलेले आहेत. मी आयोगाचा अध्यक्ष म्हणून ज्या आयोगाला प्रधानमंत्र्यांनी न्याय दिला, सन्मान दिला, म्हणून मी आपल्यासमक्ष हे विधान केलेलं आहे. आपण आलेत म्हणून मी हे सगळे कागदपत्र आपल्याला दाखवलेले आहेत.
तुम्ही काही नोटीस वगैरे पाठवण्याचा विचार करता, कारण तुम्ही अध्यक्ष म्हणून तुम्हाला ते अधिकार आहेत सगळे.
मला यामध्ये कोणी तक्रार केली, कोणी संस्थेने तक्रार केली की प्रधानमंत्र्यांचा अपमान केला, ओबीसी वर्गाचा अपमान केला आणि माग जा घाची जातीचा अपमान केला, अशी तक्रार आल्यावर मी नक्कीच नोटीस पाठवीन. मी त्याशिवाय पण सुमोटू हा प्रयत्न करेन की यामध्ये मला काही कार्य करता येत असेल तर मी कायद्यानं तपासणी करीन.
सर, एक शेवटचा आणि महाराष्ट्रासंदर्भातील प्रश्न आहे. महाराष्ट्रामध्ये मराठा विरुद्ध ओबीसीचा संघर्ष सुरू आहे, तुम्ही बघता. छत्रपती संभाजीराजेंनी तुमची काही दिवसांपूर्वी भेट घेतली होती, पुढं काय झालं त्या सगळ्या भेटीसंदर्भात? तुमची त्यांनी भेट घेऊन मागणी केली होती ओबीसीमध्ये आरक्षण द्यावं.
हा विषय सध्या राज्यात चालू असताना हा आयोगापाशी हा विषय सध्या येत नाही आहे, म्हणून मी यावर काही बोलत नाही आहे. हा विषय राज्य सरकार तिथले नेते म्हणजे हाताळत असल्यामुळं त्यांना शुभेच्छा.
निश्चितच आपण जर बघितलं तर मराठा आरक्षणाचा विषय राज्याचा आहे, सोबतच राहुल गांधी यांनी मोठं मन करून पंतप्रधान यांच्यासह संपूर्ण ओबीसी समाजाची माफी मागावी अशी प्रतिक्रिया राष्ट्रीय मागासवर्ग आयोगाचे अध्यक्ष hansraj ahir यांनी Saam टीव्हीशी बोलताना दिली आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट राजीव गौतम समी, प्रमोद जगताप, Saam TV news, नवी दिल्ली.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.